कोंडेश्वर असंख्य मुंबईकरांच्या पसंतीत उतरणारं आणि पावसाळी पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेलं बदलापुरातील एकमेव ठिकाण. पावसाळा सुरू झाला तर आपसूकपणे मुंबईकरांची पावले कोंडेश्वरच्या दिशेने वळतात. कुटुंबांसह मित्रांसह फिरण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच कोंडेश्वर. मात्र गेल्या काही वर्षात या कोंडेश्वर धबधब्याच्या परिसरात बुडून मृत्यू पावणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाल्यामुळे ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी या पर्यटन स्थळावर बंदी घातली होती. त्यामुळे इच्छा असतानाही पर्यटकांना या ठिकाणी पावसात भिजण्याची आणि धबधब्यांवर आनंद घेण्याची संधी मिळत नव्हती. यंदा देखील पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे या धबधब्यांवर बंदी घालण्याआधीच पर्यटकांनी या धबधब्याचा आनंद घेण्यास सुरुवात केली आहे. मात्र काही अतिउत्साही पर्यटकांच्या चुकीचा फटका इतर पर्यटकांना देखील बसण्याचा धोका निर्माण झालाय. फेसाळणाऱ्या धबधब्याच्या पात्रात उंच खडकावरून उड्या मारून आपला जीव धोक्यात घालणारे तरुण पुन्हा एकदा पर्यटन स्थळावर दिसू लागलेत. उंच खडकावरून उडी मारल्यानंतर पाण्यात बुडण्याचा धोका असताना देखील हे तरुण स्वतःला आवरताना दिसत नाहीत. त्यांच्याच या अतिउत्साहपणाचा फटका शांतपणे आनंद घेणाऱ्या इतर पर्यटकांना बसू लागलाय. त्यामुळे कोंडेश्वर धबधब्यावर फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी पाण्यात उड्या मारण्याचा मोह आवरावा आणि निसर्गाचा आनंद घ्यावा एवढी माफक अपेक्षा स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.